माननीय आमदार भरत शेठ गोगावले यांची दोन दिवसापूर्वी डिहायड्रेशनमुळे तब्येत बिघडली होती. दोन दिवस रुग्णालयामधून उपचार घेऊन आल्यानंतर माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घरी जाऊन तब्येतीची चौकशी केली. आमदार गोगावले साहेब यांची तब्येत आता ठणठणीत आहे आणि ते उद्यापासून अधिवेशनात सहभागी होतील असे सांगितले आहे. यावेळी सोबत सुषमाताई गोगावले, विकास शेठ गोगावले, कोमल गोगावले आणि परिवार उपस्थित होता. माननीय आमदार साहेबांना पाहण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांसमवेत स्थानिक आमदार मंगेशजी कुडाळकर तसेच खासदार नरेश म्हस्के इत्यादी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट शंकर शिंदेसह प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, महाड.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.